बालकाला जन्माला येण्याच्या आधी, एखाद्या गाईला वासरू होण्याच्या आधी त्या गाईच्या वासराच्या जेवणाची तयारी करून ठेवते, त्याच्या दुधाची तयारी करून ठेवतो, तो देव आहे. बाळा दुधा कोण करीतो उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. या जगताचं सगळं काही तो भगवंत करतो. गतीर भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सृदत प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम. प्रत्येक चराचरामधला हालचाल भगवंताला माहिती असते. प्रत्येक गोष्टीकडे भगवंताचं लक्ष असतं. या जगामध्ये सगळे माणसं पहाटे जेव्हा उठतात ना तेव्हा उपवाशी उठतात, पण रात्री काही ना काही खाऊन झोपतात. हे त्या देवाची कृपा आहे. याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे. हा विचार आला की माणसाचं भजन अजून घट्ट होतं, अजून परमार्थ वाढतो. आतापर्यंत वाईट झालं असेल, पण वाईट झाल्यानंतर माणसाने पश्चाताप तरी केला पाहिजे. काही काही लोक चोर तो चोर ऊपर से सीना जोर. चंचुलेच्या जीवनामध्ये पश्चातापच होता, काल आपण ऐकले. पश्चाताप जर झाला तर तिथेच अर्ध पाप नष्ट होतं. बरं, देवाकडे आपण कबूल केलं पाहिजे. वाईट केलं चांगलं केलं तरी सुद्धा देवाला सांगितलं पाहिजे, देवाशी हितगुज केली पाहिजे. बरेच जण म्हणतील महाराज आम्ही काही देवाच्या मंदिरात येऊन खोटं बोलत नाही हो, मंदिराच्या पाठीमागे जाऊन करतो. अरे पण तिथे सुद्धा त्याचंच सगळे सीसीटीव्ही लागलेले आहेत. सर्वसामान्य सीसीटीव्ही मधून आपण वाचू शकतो, पण भगवंताने लावलेल्या सीसीटीव्हीतून जगाच्या पाठीवर कोणीच वाचू शकत नाही. कबीरदास कबीरदास महाराज तर म्हणतात, चीटी के पैरों में घुंघरू बजता है, वो भी अल्लाह सुनता है, वो भी अल्लाह सुनता है. मुंगीच्या पायातलं घुंगरू भगवंत ऐकतो. आता मुंगीच्या पायात केवढं घुंगरू असेल, एवढं ना, बरोबर ना? आता घुंगराचा आकार तर एवढा असतो ना. अहो, मुंगीचा पाय केवढा, तिच्या पायात बांधलेलं घुंगरू, जरा एक मार्किंग करा. जर देव ते ऐकतो.